हाय हॅलो नमस्कार, मी Sayali Pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि खूप दिवसांची जी इच्छा होती ती पूर्ण होती आहे, ती म्हणजेच एकवीरा आईची. आम्ही चाललेलो लोणावळ्याला एकवीरा आईला दर्शनासाठी. आणि खूप लोकांचे प्रश्न असायचे बरं का की तुझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे किंवा तुमचं लग्न कसं जमलं कसं नाही. तर आमच्या दोघांची जो मध्यस्थी होता म्हणजे माझ्याकडून आमचे रिलेटिव्ज आणि यांच्याकडून त्यांचा मित्र, म्हणजे जो की ट्रेनिंगपासून पोस्टिंग पण सोबत होता तो, तर त्यांनी <laughs> जमवलेलं. तो बाळाला भेटण्यासाठी आला होता आणि त्याची सुट्टी दुसऱ्या दिवशी संपणार होती. मग त्यांनी तो लोणावळ्याचा प्लॅन केला, म्हणजे आधी आदल्या दिवशी चालता बाळाला भेटण्यासाठी. तर मग दुसऱ्या दिवशी आमचा लोणावळ्याचा अचानक प्लॅन झाला, म्हणजे ठीक आहे चल जाऊन येऊयात. तर जो प्रद्युमनच्या साईडला बस बसलेला आहे त्याने आमचं लग्न जमवलं होतं, म्हणजे माझ्या घरच्यांना किंवा ह्यांच्या घरच्यांना रेडी वगैरे केलं होतं असो. तर ह्या पुढच्या गोष्टी आहेत, खूप कमेंट्स असायच्या, म्हटलं ठीक आहे आज शेअरच करावं त्या गोष्टी. जसं जसं बाहेर पडत होतो पुणे बाहेर एवढं स्प्रेड झालं आहे की बासच, म्हणजे एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स हे ते किती म्हणजे कुठं असं रिकामी जागाच राहिली नाही आहे. त्यानंतर मग आमचा प्रवास पुन्हा चालू झाला. मी एकदम छोटासा ब्लॉग बनवलेला आहे कारण मी या आमची ही लोणावळ्याची ट्रिप ना दुपारनंतर छान झाली. दुपारपर्यंत एवढी बोरिंग झाली ना की ब्लॉग वगैरे काढायचा सगळा मूड निघून गेला. कारण लोणावळ्याला जाऊन कुठेही लोणावळ्यासारखं वातावरण अजिबात वाटत नव्हतं. तुम्ही बघू शकता काहीच तिथं फील येत नव्हता, म्हणजे काही एवढं वाटतच नव्हतं. म्हणलं अरे यार आपलीच ही ट्रिप सगळी लॉसमध्ये गेली. पण जसं एकविरा आईच्या तिथे पोहोचलो, छान असा पाऊस आणि एवढं भारी वातावरण झालं, मग सगळं मन प्रसन्न झालं. तर इथं लोणावळ्यातल्या स्पॉटवर आलो. इथं आल्यानंतरच म्हणजे एवढं काहीच वाटलं नाही की जो फील यायला पाहिजे आपल्याला तो काही आलाच नाही. मग ठीक आहे, मी तर पाण्यात वगैरे गेली नाही, श्री पण गेला नाही, म्हणजे मी गेली फक्त उभी राहिली, फोटो काढला आणि रिटर्न आले बस. याच्या पलीकडे मी काहीच केले नाही. तिथं एवढी गर्दी होती की बस फोटो जरी काढायचा म्हटलं तरी मागे सगळे बॅकग्राऊंडला म्हणजे बाकीचे लोक येतच होते. त्यामुळे मी ब्लॉग घेतला नाही, कारण ना माझा मूड सगळा हाफ गेला होता. एवढं लांब जायचं, एवढं सगळं होणार आणि जसं ठरवलेलं तसं काहीच होणार नाही. मग त्याच्यामुळे मग मी ते गोष्टी कॅन्सल केल्या. आणि मी म्हटलं ना जसं आम्ही एकविरा आईच्या पायथ्याशी आलो तसा तो फील आला लोणावळ्याचा. एवढा भयानक पाऊस आला बासच की आम्ही सगळे म्हणजे मी तर नाही अजिबात भिजले पावसात, हे थोडेसे भिजले आणि श्रीला पण नाही अजिबात भिजून दिलं. पण श्रीला छत्री ओढत होता पावसात भिजण्यासाठी. मला खूप कमेंट होत्या की अजून तो लहान आहे, हे ते लहान आहे मला मान्य आहे, पण मी कुठलीही गोष्ट जिथल्या तिथे ठेवते आणि मला त्याला जास्त नाजूक पण नाही बनवायचं, म्हणजे नाही का कुठल्याच वातावरणात. तो एवढा फिरतोय पण तो अजिबात त्याला कुठेही त्रास झाला नाही किंवा त्याला अजिबात तो आजारी वगैरे सुद्धा पडला नाही. आणि फायनली पोहोचलो आम्ही मंदिराजवळ, छान असं दर्शन घेतलं.
आणि आज गर्दी पण नव्हती कशी काय काय माहिती, आम्हाला एक पाचच मिनटात दर्शन भेटलं आणि खूप छान वाटलं. म्हणजे ज्या गोष्टी मी रील्सवर वगैरे पाहत होते त्या मला प्रत्यक्षात पाहायला भेटल्या. एकदम छोटा ब्लॉग आहे, मिनी ब्लॉग म्हणायलाही काही हरकत नाही. हे एकदम हळूहळू येत होते कारण नुकताच पाऊस पडून गेलता आणि ह्या दगडाच्या पायऱ्या असल्यामुळं घसरण्याची वगैरे शक्यता असते, त्याच्यामुळं मग ते एकदम हळूहळू किंवा पकडून वगैरे येत होते. आणि हाच तो ह्यांचा मित्र आणि आमचे पाहुणे ज्यांनी की आमचं लग्न जमवलं. अशा प्रकारे आमची छानशी ट्रिप झाली. आम्ही पुण्यात मुक्काम घेतला आणि दुसऱ्या दिवशी रिटर्न गेलो, कारण पाऊस एवढा नंतर नंतर यायला लागला की समोर गाडीच्या काय आहे हे दिसायचं सुद्धा बंद झालं. सगळा छानसा एन्जॉय करून रात्री बाहेरच जेवण केलं. आम्ही इथे तीन चार वाजता पोहोचलो असेल. मग आलो कॅन्टीनला. कॅन्टीन इथं पाऊस नव्हता. हे आहे पुण्याचं आमचं कॅम्प. मग आम्हाला म्हणजे <coughs> कॅन्टीनला यायचं कारण म्हणजे आम्हाला घरी सामान न्यायचं होतं. बंगालवरून एवढं आणणं पॉसिबल होत नाही, एवढं वजन वगैरे. म्हटलं आता गाडी पण आहे आणि इथं कॅन्टीनला भरपूर सामानसुद्धा आलं होतं, तर म्हटलं चला इथूनच घेऊयात. मग आईंना ज्या गोष्टी गरजेच्या आहेत म्हणजेच की ज्या इथे स्वस्त वगैरे भेटतातच बऱ्यापैकी, मग त्या घेतल्या, सगळे साबण वगैरे सगळ्या गोष्टी घेतल्या. आणि त्यानंतर मग आमचा पुढचा प्रवास चालू झाला. भरपूर प्रवास झाला, पण मी ब्लॉग खूप कमी घेतला कारण माझा एवढा मूडच बनला नाही. पण त्याची इच्छा होती की मी लग्न जमवलं आहे असं सांग, म्हणून हा ब्लॉग त्याच्यासाठी आहे. असो, पाऊस काय थांबायला अजिबात तयार नव्हता. बघेल तिकडं पाऊस पाऊस पाऊसच होता. आम्ही पुण्यात स्टे घेतला ते सुद्धा तुम्हाला सांगितलं, कारण गाडीच्या पन्नास मीटर पुढे काय आहे हे सुद्धा दिसत नव्हतं, एवढा भयानक पाऊस पडत होता. तर अशा प्रकारे आमचं छान असा एकविराईचं दर्शन झालं. व्हिडिओ तिथं न घेण्याचं कारण म्हणजे भरपूर पाऊस आणि मोबाईल वगैरे पावसात भिजला तर काय करायचं. आधीच त्यांनी नवीन गिफ्ट दिलेलं आहे, त्यामुळे मी मोबाईल आतमध्येच ठेवून दिलता. तर तिथं क्लिक केलेले काही फोटोज पाहूयात. आमच्या ह्यांनी क्लिक केलेले फोटोज. ह्यांची इच्छा होती की मागचा झरा घ्या झरा घ्या, आणि श्रीला नुसतं इकडं बघू का तिकडं बघू असं झालं. तर त्याला श्रीला आहे ना फोटो तेवढा अजिबात इंटरेस्ट नाही आहे, म्हणजे त्याला फक्त बघणे, एन्जॉय करणे आणि वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे लहान मुलांना जे जेवढं नवीन नवीन दिसतं तेवढं बघण्यात इंटरेस्ट वाटतो तेच. तर असं काहीसं होतं. मी बघा कसा माझा जबरदस्ती फोटो काढला, मी रुसलेली माझा नीट फोटो काढला नाही. ही आहे ही आहे त्या दोघांची जोडी. त्यानंतर तिथंच एक छोटासा झरा पण वाहत होता, तिथेही फोटो काढला. आणि हा आमचा छोटासा फॅमिली पिक याने ब्लॉगचा एंड. बाय.